आपन ताहा ताहा प्रेस मराठा महासंघानं दिलं शिक्षणाधिकाऱ्यांच्या खुर्चीला निवेदन जालना जिल्ह्यातील शाळा सकाळी नऊ वाजल्यानंतर भरवण्यात याव्यात यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघाकडून सातत्यानं पाठपुरावा सुरू आहे मात्र काही शाळा जाणून बुजून सकाळीच भरत असल्यानं विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत या विषयासंदर्भात निवेदन देण्यासाठी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख व इतर पदाधिकारी माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी मंगला तुपे यांच्याकडे गेले असता त्या उपस्थित नव्हत्या यामुळे संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी शिक्षण अधिकाऱ्यांच्या खुर्चीला निवेदन देत आपला रोष व्यक्त केला ब्युरो रिपोर्ट प्रेस मीडिया सुरज पारवे आज याआधी शासनाने शासन निर्णय काढला होता सकाळी सातऐवजी नऊ ला शाळा सर्व शाळा सुरू झाल्या पाहिजे सुरू करण्यात आल्या पाहिजे जेणेकरून थंडीच्या त्रासामुळे लहान मुलांना त्रास होतो विद्यार्थ्यांना पालकांना त्रास होतो या अनुषंगाने शासन निर्णय घेतला होता परंतु शिक्षण विभागाचं याकडं दुर्लक्ष असल्या कारणाने आम्ही मराठा महासंघाच्या वतीने विद्यार्थ्यांच्या वतीने पालकांच्या वतीने जिल्हा अधिकारी जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांना व माध्यमिक विभाग शिक्षण अधिकारी प्राथमिक विभाग शिक्षण अधिकारी यांना एक निवेदन दिलं निवेदनानंतर आंदोलनाचा इशाराही दिला तरी त्यांनी पाहिजे तशा प्रकारे कुठल्याही शाळेकडे लक्ष नाही दिलं मग स्मरणपत्र देऊन आज पुन्हा आज सोमवार एक वाजता दुपारी आलो आणि माध्यमिक शिक्षण विभागामधल्या शिक्षण अधिकारी मंगल मॅडम धुपे ह्या काही उपस्थित नव्हत्या आज वर्किंग डे सोमवारे खर तर सोमवार आणि शुक्रवार हे कामाचे दिवस हे कार्यालयात थांबणं गरजेचं असताना सुद्धा त्या कार्यालयामध्ये नव्हतं त्यानंतर आम्ही त्यांच्या खुर्चीला निवेदन दिलं त्याचबरोबर उपशिक्षणाधिकारी श्री भागवत साहेब यांच्याशी चर्चा करून आमच्या ज्या मागण्या आहे गोल्डन जुबली शाळा असल किड्स कॅम्ब्रिज असल त्याचबरोबर अनेक शाळा अद्यापही नवला उघडतात आणि त्याचबरोबर आम्ही गोल्डन जुबली शाळेमध्ये सकाळी निवेदन द्यायला विनंतीपूर्व निवेदन द्यायला गेलो असताना आमचं निवेदन सुद्धा स्वीकारलं नाही असा मुजोर जी शाळा आहे त्याच्यावर यांचा अंकुश नसल्या कारणाने शिक्षण विभागाचा अंकुश नसल्या कारणाने त्यांची एक प्रकारची दादागिरी सुरू आहे आणि त्यांना विचारलं तर ते म्हणतात की आमचं सीबीएसई पॅटर्न आहे सीबीएसई पॅटर्न सी जरी असलं ते अभ्यासक्रमापुरतं ठीक आहे परंतु बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी त्या शिक्षण विभागाच्या आधिपत्याखाली चालतात हे मात्र शिक्षण विभाग जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करत त्याचा निषेधार्थ आज आम्ही शिक्षण विभागावर माध्यमिक शिक्षण विभागामध्ये अधिकारी यांच्या घेराव घालण्यासाठी आलो होतो परंतु त्या नसल्या कारणाने त्यांच्या खुर्चीला निवेदन देऊन घेराव घातला आणि यामध्ये त्यानंतर प्राथमिक विभागाचे शिक्षण अधिकारी कैलाजी दातकी साहेब यांनाही स्वतः भेटून याविषयी निवेदन देऊन चर्चा केली आणि लवकरच हा निर्णय ते मार्गी लावतील असं त्यांनी सांगितलं